मोठी खुशखबर आलेली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे. आदिती तटकरे ज्या मॅडम आहेत तर त्यांनी काय म्हटलेलं आहे, तर लाडक्या बहिणींना 3000ऐवजी 1500 रुपयेच का आले, तर मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले कारण. तर संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा, ठीक आहे. आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरू करूयात, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आदिती तटकरे मॅडम काय म्हटलेले आहेत आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय मोठी गुड न्यूज आलेली आहे, आनंदाची बातमी आहे, बघा पुढे. तर बघा, जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाल्यानंतर महिलांची नाराजी समोर आली होती. मार्च महिन्याच्या लाडक्या बहिणींना 2 हप्ते एकत्र मिळणार होते, पण त्याऐवजी एकच हप्ता मिळाल्याची प्रतिक्रिया महिलांनी व्यक्त केलेली आहे. दरम्यान महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. बघा, तर काय प्रतिक्रिया दिलेली आहे बघा, संपूर्ण गुड न्यूज जी आहे तर ती संपूर्ण गुड न्यूज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. त्यामुळे बघा, सर्व माता बहिणी, सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. पुढे बघा, तर बघा, लाडक्या बहिणींना पैसे, तर हा आनंद जो आहे लाडक्या बहिणींना वेगळाच टिकलेला आहे. महिलांच्या बँक खात्यात 3000 येतील अशी अपेक्षा होती, पण राज्यभरात काही ठिकाणी बघा लाडक्या बहिणीसाठी काही ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यात फक्त 1500 रुपये जमा झाले आहेत. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महिलांची रक्कम दिली जाणार असल्याचं सरकारकडून सांगण्यात आलेलं होतं. प्रत्यक्षात लाडक्या बहिणींच्या खात्यात एकाच महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत. राज्यात काही ठिकाणी अनेक महिलांच्या खात्यात हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पूर्ण बघा, अतिशय नवीन आणि ऑथेंटिक अपडेट आहे बघा ताईंनो. तर लाडक्या बहिणींना निश्चित राहावे. बघा, योजनेतील सर्व ज्या पात्र महिला आहेत, सर्व पात्र भगिनी आहेत, महिला आहेत, तर त्यांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया 7 मार्च रोजी 2025 पासून सुरू झालेली ही प्रक्रिया 12 मार्च 2025 पर्यंत सुरू राहणार आहे. सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे जे हप्ते आहेत ते वितरित केले जात आहे बघा. आणि लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे बघा, ती म्हणजे बघा, तर जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने दिली जाणारी जी रक्कम आहे सरकारकडून सांगण्यात आले होते. प्रत्यक्षात महिलांच्या बँक खात्यात एकाच महिन्याचे पैसे आलेले आहेत. राज्यात काही ठिकाणी अनेक महिलांच्या बँक खात्यात फक्त 1500 रुपये जमा झाले आहेत. त्यामुळे महिलांची नाराजी व्यक्त केली आहे. लाडकी बहीण योजनेचे जे खात्यात पैसे आहेत ते 3000 रुपये येतील अशी अपेक्षा होती बघा, पण त्यांना 1500-1500 रुपये आलेले आहेत बघा. तर त्यांना असं वाटत होतं की 2 महिन्याचे 3000 येतील, म्हणजे फेब्रुवारी आणि मार्च असे त्यांना 1500-1500, तर त्यांना असं वाटलं की त्यांना 3000 रुपये जमा होतील, परंतु त्यांना 1500-1500 रुपये जमा झालेले आहेत बघा.
त्यामुळे अशी प्रतिक्रिया महिलांमध्ये जी 24 तासच्या माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. तर आताची ही सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, अजून तुम्हाला जे पैसे आहेत ते पुढे 2100 रुपये वाढवण्याबाबत विचार केलेला आहे आणि लवकरच तुम्हाला 2100 रुपयेसुद्धा हप्ता मिळणार आहे. बघा, तर ते बघा, सुषमा अंधारे जे आहेत, जे प्रवक्ता आहेत, त्यांनी म्हटलेलं आहे ठाकरे गट की महिलांची फसवणूक झालेली आहे. त्यांना 2100 रुपये मार्च महिन्याचे सांगितले होते, परंतु त्यांना 1500च मिळालेले आहेत. तर ही जे आहे हे सरकारने जे जे बोलले त्यांनी ते केले नाही, तर त्यांनी जे बोललेलं होतं ते त्यांनी करून दाखवले नाही, तर त्यांनी वेगळंच काहीतरी करून दाखवलेलं आहे. म्हणजे त्यांनी 1500-1500 फक्त जमा केलेले आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला आता 2100 कधी मिळणार, सर्वांचं लक्ष आता त्याकडे लागलेलं आहे. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, तर सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी ज्या बी काही नवीन अपडेट येत असतात सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जास्तीत जास्त ताईंना एकच रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन आणि लेटेस्ट अपडेट पाहायला मिळत असेल. ठीक आहे, तर बघा, लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे की तुम्हाला आता 1500-1500 रुपये जमा झालेले आहे. कोणाला 2800 सुद्धा आलेले, कोणाला 3000 रुपये, तर काही काही महिलांना 1500-1500 रुपये जमा झालेले आहे. तर बाकी जिल्ह्यांमध्ये जमा झालेले आहेत, कोणत्या जिल्ह्यांमध्ये अजून जमा झालेले नाहीत, तर तुम्ही जर मला कमेंट बॉक्समध्ये सांगत आहे तुम्हाला मला पैसे आलेले आहेत सर, मला 1500 आलेले आहेत. ठीक आहे, तर मी या या जिल्ह्यामधून बोलत आहे, मला 1500 आले आहेत, मला हे आले, म्हणजे मला पण कळेल की तुम्हाला सर्व ताईंना किती किती पैसे जमा झालेले आहेत. आणि लाडक्या बहिणींसाठी जे बी काही नवीन योजना सरकार राबवत असतं, नवीन माहिती आहे, सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ठीक आहे, आता काहींनी KYC करणे बंधनकारक आहे, ई KYC आहे, जे तुमचं आधार DBT आहे ते करून ठेवा. आधार DBT नसल्या कारणाने बहुतेक बहिणींना पैसे जमा झालेले नाहीत, लक्षात ठेवा. तर ही सर्वात मोठी तुमची जी चूक आहे तुम्ही ती करू नका. ठीक आहे, तर लाडक्या बहिणींसाठी ज्या बी काही नवीन अपडेट आहे सर्व माहिती मी तुम्हाला, नवीन माहिती, नवीन न्यूज, जे बी लेटेस्ट माहिती आहे सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी बातमी आलेली आहे. तर कोणाचे असं म्हणणं आहे की बघा आमचं सर्व ओके आहे, सर्व ओके आहे, परंतु अजूनपर्यंत आम्हाला पैसे जमा झाले नाहीत, म्हणजे 1500 1500. तर एका महिलेचे फक्त बघा आतापर्यंत त्या महिलेला फक्त 4 का 4,500 रुपये मिळाले, म्हणजे 500 रुपये महिन्याप्रमाणे तिला पैसे आलेले आहेत, 4,500 रुपये मिळालेले आहेत.
तर काही कारणास्तव त्यांचं टेक्निक प्रॉब्लेम असल्या कारणाने, तांत्रिक अडीअडचणी असल्या तुम्हाला हा हप्ता लेटसुद्धा आलेला आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका. लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आणि नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. ठीक आहे. लाडक्या बहिणींसाठी अशाच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर जरूर करा, म्हणजे तुम्हाला नवीन आणि ऑथेंटिक अपडेट सर्वप्रथम पाहायला मिळत. ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर ताईंनो जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला जे बी काही नवीन अपडेट असेल सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. ठीक आहे. तर लाडक्या बहिणींना आता मार्च महिन्याचं बी आहे आणि मार्च महिन्यानंतर तुम्हाला 2100 रुपये मिळणार का, सर्वात मोठा प्रश्न आता पडलेला आहे लाडक्या बहिणींसाठी. तर पुढचा जो हप्ता आहे तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहे असं पण त्यांनी सांगितलेलं होतं. तर बघूया आता मार्च महिन्यानंतर तुम्हाला 2100 रुपये मिळणार का, परंतु त्यांनी मार्च महिन्यामध्ये सांगितलं होतं, परंतु आता मार्च महिन्यामध्ये 1500 मिळालेले आहे तुम्हाला. पुढे आता तुम्हाला बघूयात हप्त्यामध्ये वाढ होते का 2100 मिळतो. तर जे बी काही माहिती येत असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि.